जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा नव्वद दिवसाचा दाखला किंवा प्रमाणपत्र अचूकपणे घरबसल्या कसं भरू शकता तर त्यामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. आणि तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती पहा. आणि तुम्ही कधी बांधकाम कामगार योजनेमध्ये तुमच्या मुलाचा स्कॉलरशिपचा किंवा मुलीच्या लग्नाचा किंवा तुमच्या घरकुलाचा किंवा पेटीचा किंवा संसार बादलीचा तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्याबद्दल आपण पहिलेच व्हिडिओ बनवले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा नव्वद दिवसाचा फॉर्म कसा भरायचा तर ते पाहू. ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, मग नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगार मा मागील वर्षाचे नव्वद दिवस व आणि अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला इथे जावक क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर इथे जावक दिनांक टाकायचे आहे, त्यानंतर तुमच्या इथे पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ग्रामपंचायत, नग महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालि पालिका, नगर परिषद यांचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. तर ते नाव लिहा. त्यानंतर इथे अधिकाऱ्याचे नाव लिहायचे आहे मित्रांनो, अधिकाऱ्याचे नाव लिहा. त्यानंतर इथे पद लिहायचं आहे मित्रांनो, इथे पद लिहून घ्या मित्रांनो. त्यानंतर इथे तालुका लिहायचा आहे मित्रांनो, तालुका लिहा. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, तुमचा पिनकोड टाका इथे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विधिनियम व सेवा शक्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विधिनियम व सेवा शक्ती नियम दोन हजार सात अन्वये बांधकाम कामगार लाभार्थी म्हणून खाली नमूद बांधकाम कामगार नाका बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, बांधकाम बांधकाम कामगाराचे नाव लिहायचे आहे, त्यानंतर इथे कामगाराचा पत्ता लिहायचा आहे, त्यानंतर त्याचं वय लिहायचं आहे, वर्ष लिहायचं आहे, त्यानंतर इथे गाव लिहायचं आहे, तालुका, जिल्हा, पिनकोड, तर असे इथे लिहून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर इथे संपर्क क्रमांक, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे कामाचा प्रकार किंवा स्वरूप लिहायचा आहे. त्यानंतर इथे कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता लिहायचा आहे, तुमचं जिथे काम चालू आहे तिथला पत्ता लिहा. त्यानंतर गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे, पिनकोड लिहायचा आहे व नमूद बांधकाम कामगाराची नियुक्त दिनांक लिहायची आहे. त्यानंतर दिवसाचे वेतन लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, मागील वर्षी बांधकाम कामगाराचा नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक कामाचा काम केल्याचा तपशील लिहायचा आहे मित्रांनो. तर इथे पाहू शकता, नियोक्तकाचे किंवा ठेकेदाराचे किंवा विकसकाचे किंवा मालकाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, त्यानंतर इथे नियोक्तकाचे किंवा ठेकेदाराचा किंवा विकासकाचा किंवा मालकाचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मोबाईल क्रमांक किंवा फोन नंबर किंवा भ्रम भ्रमणध्वनी क्रमांक हे तिथे लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता कामाचा कालावधी, तर कामाचा कालावधी लिहायचा आहे या तारखेपासून या तारखेपर्यंत. तर कोणत्या तारखेपासून सुरू केलं होतं, कोणत्या तारखेला लोक होते तुम्ही. त्यानंतर तुम्ही पाहू शकता का नियोजकाची, ठेकेदाराची, विकसकाची किंवा मालकाची सही पाहिजे मित्रांनो, त्यांचा सही शिक्का या मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता प्राधिकृत अधिकाऱ्याची सही व शिक्का. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा नव्वद दिवसाचा फॉर्म घेऊ भरू शकता मित्रांनो. इथे तुम्हाला अधिकाऱ्याची सही घ्यायची मित्रांनो. तर अशा प्रकारे हा फॉर्म आहे. हा फॉर्मची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन विसरू नका. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार यो योजनेविषयी खूप सारे व्हिडिओ टाकले आहे, तर ते व्हिडिओ पहा व त्याची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सर्व योजनेसाठी अर्ज घरबसल्या कसे करायचे तर ते पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि त्यांना पण या योजनेचा लाभ घेऊ द्या मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.